नमस्कार मित्रांनो, Ganesh Nikalje यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज नेहाला उठायला उशीर झाला आहे आणि नऊ वाजलेत, पण तिने अजून अंघोळीला पाणी वगैरे काही ठेवलेलं नाही. तर झाला असेल कशावरून तरी उशीर तिला, त्याबद्दल आपलं काय नाही, पण आपण तिला बळच तिच्यासोबत भांडणं करूयात. तिला कळून देत नाही कॅमेरा वगैरे ठेवला आहे ते. चला आपण बघूयात आणि तिला जरा भांडणं करू त्यासोबत, तिला त्रास देऊ, बघू तिचे रिॲक्शन काय आहेत ते सकाळ सकाळ. काय ग?
काय
काय झालं सकाळ सकाळ?
डबा भरते मी, डबा भरते.
हम्म? आणि डबा भरून कुणाला कामाला पाठवते?
तुम्हाला.
हा, असंच जाऊ का कामाला?
मग कसं जाते?
आंघोळ बिंघोळ काय करायची नाही काय?
मग करा की.
कुठून करू? गार पाणी करू? हा,
अरे हो, मी पाणीच नाही ठेवलं म्हणून मला उशीर झाला. एक दिवस समजून घ्यायचं, एवढं नाही हे करायचं.
समजून घ्यायचं. मग स्वयंपाक करायला तुला टाईम आहे, तू पाणी ठेवायला टाईम नाही.
अरे मला लक्ष नाही. चपाती किती भरू सांगा?
चपात्या काय करू भरून? कामाला गेलो तर चपात्या भरून करू ना. मंदार
ठेवते मी पाणी.
कधी ठेवते आत्ता? दररोज काय ना काहीतरी येते तुझं.
दररोज ठेवते मी, एक दिवस चूक झाली काय होत नाही.
डब्बा तुलाच ठेव मग, मी नाही जात कामाला मला आज.
भरू का नको?
भरू नको भरू.
भरलाय मी आता, ठेवते पाणी.
आणि आता म्हणजे माझा टाईम झाला, आता मी जातो, पाच मिनिट दहा मिनिटं राहिली मला आवराय. आणि काय दहा मिनिटात पाणी तापतं, आंघोळ कधी करून कधी आवरून काम ठेव.
काय पाच मिनिटात पाणी तापतं.
पाच मिनिटात तापतं.
पाच मिनिटं आंघोळीला, दहा मिनिटं लेट झाला तर काय नाही होत.
स्वयंपाक करेपर्यंत ठेवलं असतं म्हणजे तापलं नसतं का?
मला लक्ष नाही गणू,
आंघोळ करायचं लक्ष नाही तुला,
आंघोळ करायचं लक्ष नाही, पाणी ठेवायचं लक्ष नाही मला, कळलं का?
पाणी ठेवायचं लक्ष नाही.
सर का चला आवरू द्या,
हा, हेच आवर, पाणी नको ठेवू, हेच आवर.
ठेवते.
ठेवते पटकन ठेवायचं, ठेवते मग. ठेव लवकर,
नळ चालू करू द्या.
पाटापट काम करत ना जरा, तुला नको आम्ही बघन त्यावर नुसतं हे करायचं हे करायचं, काम करत नाही काय करत नाही. यायचं मांदाड कुठलं.
नुसतं तुला तिला व्हिडिओ आणि हे आणि राया उठत नाही सकाळची लवकर. व्हिडिओ काढायचा असेल त्या दिवशी बरोबर उठून पाठच.
शांत बसा. ठेवलं ना?
हा तर बसा ठेवले ना, उपकारच केलं ठेवून, उपकारच केले ठेवून तू.
सारखं सारखं सारखं. ओके ओके जास्ती बोल नका सकाळ सकाळी. हा
काय करणार, काय करणार बोल नका म्हणजे
काय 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 काय
काय करणार, काय करणार सांग. म्हणजे पाणी ठेवायचं जमत नाही का? पाणी ठेवायचं जमत नाही का?
ठेवलं ना गणू?
त्या ते नीट कर, नीट पाणी ठेव.
सकाळ सकाळी मारतो. ठेवलंय मी.
ठेवलंय मी नीट ठेवायचं आणि लव रोज करायचं ते काम. पहिले पाणी ठेवायचं उठल्या उठल्या.
मी लवकर आहे का?
लवकर आहे का म्हणजे? स्वयंपाक केला, सगळं केलं आणि पाणी ठेवायचं उशीर. कधी तू हे करत नाही सांग बरं?
काय
कधी सगळी काम करते व्यवस्थित रोज?
रोज करते, रोज करते
काय करते रोज
काम.
काम करते?
कामाच्या मध्ये तुम्ही मध्ये काय उभं राहायला लागले?
पाणी तापू दे, मला जायचं आंघोळीला. ते पाणी तापत नाही मग इथं बसून आहे तो डोकं खात राहणार. काय पाणी तापून ठेवायचं
तुमच्यासारखं भुनभुन माणूस कुठं नाही.
म्हणून म्हणून माणूस कोण नाही. तुला कळलं पाहिजे ना काम जायचं मेन कामाला काय काय लागते ते काय काय नाही.
सारखं पाय पाय गुतला, मी पडलं ना सकाळ सकाळी मग बघा.
पडली तर पडली, नेईन दवाखान्यात मी पडले ना.
तुम्ही का असं करता हो सकाळ सकाळी गणू?
हम्म, चालेल. काय असं करता काम करा नको तुला. अरे पाणी ठेवायची वेळ तुला कळत नाही का? मला उशीर झाला आधीच म्हणून.
बोलायचं नाही तुम्ही आता अजिबात मग.
बोलणारच नाही मी, फटके टाकणार तेव्हा नुसते.
हम्म
बोलत आले म्हणून फायदा घेत आले तू. आता बोलणं बंद करणार, मग फटके टाकायला सुरुवात करणार.
हम्म फटके टाकणार. थोडं पाहिलं का?
तोंड काय आला पाहायला पाय, तू हात पाहिला का मग? काही झपाटे बसतील. तोंड पाहायला निघाली मारा बरं मग काय ते पा काम कर, थोबाड घेऊन इकडे नको उमलू.
मारा बरं.
इलटेन बिलटे उत्तर दिले ना
हम्म
म्हणतो नको करू.
मधामध्येच उभं राहिले यार गणू तुम्ही. काय पाणी ठेवलं नाही म्हणून ओव्हर ऍक्टिंग.
सारख्या
मग तुला कळत नाही का पाणी बिणी ठेवायचं ते? मला आंघोळ करायची म्हणून मी कामाला जातो म्हणून, कारण आज पहिल्यांदा कामाला चाललोय काय? हम्म
मग एक दिवस झाला तर काय होतं का? बुनबुन लावायची सकाळ सकाळी.
एक दिवस झालं का मग मग एक दिवस सुट्टी मारू का?
हम्म, सुट्टी मारू का? तोंड धुवून जायचं.
हा, तोंड धुवून जायचं.
थंडीचं एक तर लोक तोंड धुवून तोंड धुवून जातात कामाला.
कोण जाते तोंड धुवून?
थंड लागतंय पाणी गरम. एक दिवस ऍडजस्ट करू शकत नाही.
अरे तू रोज असं बोलते, एक दिवस ऍडजस्ट करू शकत नाही, एक दिवस ऍडजस्ट करू शकत नाही. रोज ऍडजस्ट करायचं का? एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे, रोज रोज काय?
रोज रोज नाही, काल झालं फक्त ना आज झालं.
हम्म परवा तापवलं होतं, काल पण तेच केलं, आज पण तेच.
परवा तापवलंच होतं मी.
एकदा तिच्या चपात्या बनवायच्या राहतील, एकदा तिचं कालवण बनवायचं राहील, एकदा तिची भाजी बनवायची राहील, एकदा पाणी ठेवायचं विसरून जातील.
हम्म. बरं सारखा तिथं उभं राहा साईडला. मला पुसाय पुसाय मला पुसायचंय.
साईडला कुठं उभं राहू?
तुमचं पाणी जेव्हा तर पण तेव्हा आंघोळ करा.
आणि कामाला कधी जाऊ?
जा उद्या परवा.
उद्या परवा कामाला जाऊ. लय नाटकं व्हायला लागले, त्यामुळे फोन करून सांगतोच.
ते घालता का डोक्यात? आता घालता डोक्यात?
घालनच डोक्यात, डोक्यात जाऊ नको.
सरकता का?
अरे बा थांबू तरी दे, थांबाय पण बंदी आहे मला. तुझ्या म्हणण्याने थांबायचं काय मी कुठं पण?
मग माझं घर आहे.
तुझ्या बापाने बांधले तू वगैरे,
अय बापावर जायचं नाही सकाळ सकाळी.
बापाने जायचं कुणा जाऊ?
सरका चला. फेकू नका ते.
मी बघेन माझं काय करायचं ते, ते नाही काय शिक मला लागले सांगायला.
ओव्हर ऍक्टिंगची दुकान.
काय चकरा मारते नुसत्या, दोन तास झाले ते हे पुशी ती, आणि परत म्हणते मला टाइम नसतो, टाइम नसतो. दोन तास त्या हे पुसायला लावले, कसं व्हायचं तू?
हम्म.
कधी काम करायचं लोकांनी?
मी करते माझं, मी माझं बघा की तुम्हाला काय करायचंय.
हम्म दोन तास एकाला लावले तर परत मला तर बोलतो बोलतो.
हम्म. बोलता तर दिसतच बोलता
अरे बोलतो, दीड तास झाले एक काम करायला लागले, कसं व्हायचं मग?
पण मी माझं बघन ना.
तू तुझं बघ ना म्हणजे.
तुम्हाला सांगते का मी काम करायला?
अरे मग माझी कामं मला करून द्यायची ना आधी तू.
उद्यापासून तर ठेवणारच नाही, आता हटकून नाही ठेवणार पाणी.
आटकून नाही राहणार नाही काय
सकाळ सकाळी डोक्याला ताप.
ठेवायचंच.
ठेवणारच नाही आता हटकून.
ठेवणार नाही मग तुला दाखवतो मग कसं असतं ते.
काय होतो तो?
ठेवू ना, हसणे काय दातच घालू ना त्या बुक्कीत सगळे. आज जायचं होतं बाहेर नेमकं कामातून गाडी घेऊन जायची होती मला.
मी काय करू?
तू काय करणार त्यामुळे टाइम दरवेळेस रोज उशीर होतो जायला कामात. हे आले ते
रोज कुठं होता रे गणू उशीर?
मग उशीर होत नाही का,
सारखं.
त्यामुळे बोलणे खायची जाऊन सगळा राग तुझ्या वाढणार मी.
हम्म.
काय भाजी केली,
काय पण करू खायची.
काय केले भाज्या पण असं करे ते खाऊशी वाटत नाही.
गणू तुले ओव्हर बोलायला आता,
काय काय बर
लय ओव्हर बोलायला तू आता. मी स्वयंपाक पण करणार नाही मग.
खरं बोलल्यावर राग येतोच ना, झोंबा तर लगेच.
हम्म, खरं बोलल्यावर राग येतो नाही.
काय आलंय थोबाड घेऊन ते कळत नाही का, लय फटका असेल.
उद्यापासून मला म्हणलं ना डब्बा बनवून दे आणि पाणी ठेवा आंघोळीला, कपडे बिपडे दे, टावेल दे आंघोळ करताना, मग बघ तू.
मग लग्न कशाला गेलाय तू माझ्यासोबत?
आता तू लग्नावर आला काय?
माझ्यासोबत मग काम मी करायची काय, स्वतः काम करून जायचे.
जास्ती बोलू नको.
बोल नको म्हणजे
ओव्हर ऍक्टिंगची दुकान. सारखा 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 इथून सारखा.
आधी मध्ये नाही करे. पाणी तापले का बघ, कुठे तापले?
तापलं करा आंघोळ जा.
एक वाफ पण दिसेना त्यातून बाहेर. लवकर कामाला हाकलायचं म्हणून काही फाट बोलती.
तापलंय गणी खरं.
आपलं खरं
चाय प्यायचा का तुम्हाला?
चाय बी नको मला, तोंड नाही धुतलं आणि चाय कुठून पिऊ?
मग तोंड धुवा, आंघोळ करा.
तोंड आंघोळ का कधी करू? आंघोळ कुठून करू? पाणी ठेवायचं तपास नाही.
तापलंय पाणी, तापलंय. ओव्हर ऍक्टिंग नाही करायची उगं.
कुठं तापलंय पाणी? ते बघ, हात घालून बघ, भाजलं ना तर मला सांग. काय मी हात घालून आलो आता.
मला जर चटका बसला ना मग मी बघते अजून.
तुला तर तू बोलणारच.
आ! ओ बाबा, हे बघ, धर. पकड पकड, लवकर लवकर पकड.
काय काय आहे? पॅकेट पॅकेट पॅकेट
ते यूज तर थंड झालं पाणी, यूज तर थंड झालं, कळलं का? यूज तर थंड झालं ते.
परत हात लावते. ए न्या, कुठे गेली?
काय?
इकडे.
मला नाही, मला बोलायचं नाही तुमच्यासोबत.
अरे इकडे तर ये. मग काय करते आता? चहा बरं लवकर ठेवती चहा पण. चहा किती वाजता भेटतात माणसं? किती वाजता भेटेल?
काम आत्ता आवरलंय, आत्ताच चहा प्यायचा. ओके, असले बोलायचं नाही.
अरे मी जाते नऊला, काय मला आठ वाजता उठून.
गणू, तुम्हाला बोलू नको आता. निघ निघ तू हात निघ, बोलू नको मला.
काय बोल नको.
सकाळी सकाळी मारा.
अरे तोंड बघून मला हसायला ते तुझं या असं तोंड असं बारीक करते त्या भोपळ्यावानी, भोपळ्यावानी तोंडाची वांग्यासारखं तोंड करते.
भोपळ्याने तोंडाचे वांग्यासारखं तोंड करते. लय लय बोलणं चालू आहे तुमचं आता.
नाही तू आहे ना टाइमपास वारी घेऊ नको, मी तुला आधीच सांग. तुला मी बोलतो ना, तुला वाटतं टाइमपास वारी, सगळं टाइमपास वारी घेते, कळलं ना?
बोलले का मी? बोललं नाही तर उल बोललं नाही तर उगाच बोलायचं नाही.
जा पाववाला आला, जा पाव घे. उगाच बोलायचं नाही.
I don't like pav.
तुला खायला कोण म्हणते? मला भूक लागली, एक तर उशीर झालाय.
भाजी चपाती का? भाजी चपाती झाली सारखं वागलं. चला गॅस पेटवा. लागलं लय घाण माझ्या पायाला.
मग काय करू?
ते नख बघा किती लागलं तुमचं जोरात माझ्या बोटाला.
काय फरक टाकीन नाही, इथे नक लागली.
गॅस पण चालू आहे ना,
चालू आहे ना तर मी काय करू?
चालू करून द्या.
हम्म
गॅसच चालू नाही खाली.
मन करून ठेवा. अकलाला दिलं तुम्हाला देवाने, अक्कलच लय घाण ठेवल्यात ज्याला मला आलेल्या. आकल्या वाटतं नाही का घाण होता काय तुम्ही?
पाणी ठेवलं नाही म्हणून एवढं भुनभुन चालू आहे तुझी.
पाणी ठेवल्यामुळे नाही, रोजच आहे तुझं. वैतागलो मी रोज तुला सांगून सांगून.
मग दुसरी करा.
दुसरे करा मग सांगते मम्मीला दुसरे लावून द्यायला लग्न.
अयो sorry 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 sorry,
अयो sorry sorry काय अवघड.
लय जोरात लागलं.
मग मारलं कशाला? बुक्कच टाकून ये.
सॉरी. अरे मी मी असं मारणार होते पण ते जोरात वाजलं. हे वाजलं, ते जॅकेट वाजलं, तुम्हाला नाही लागलं.
अरे एवढे अरे एवढे मी तुला मारणार मारणार आहे, मारणार आहे.
अरे बाप, अरे बाप. मला माहिती आहे तुम्ही याच्यामध्ये आहे ना, मजाकमध्ये मला मारता.
माझ्या माझ्या कशाला मारा मी? मला काम पाहिजे वेळेवर, आधीच सांगतो तुला.
बघू
बघू म्हणजे
उद्यापासून बघू,
बघू बिगू काय नाही, पाहिजे म्हणजे पाहिजेच. वेळेवर कामं झाले तर ठीक,
नाही तर
नाही तुला सांगतो मग काय असतं.
काय करणार,
काय करणार म्हणजे पुढचं कशाला आणते, पुढचं कशाला आणते?
काय करणार? <laughs> तुला मारायला कोण मला
हा त्या बंपिन बंपनले आणि
सकाळपासून. आता अजिबात मला बोलू नको, मी नीट सांगायला लागले, उगं भांडणं होईल आपल्या अजून.
का
का म्हणजे
बोल नको मग कोणाला बोलू?
मला नको बोलू,
थांबा पाणी तापलं का बघू, तुला दाखवतो मग.
जा कामाला निघून. बिनतोंड होते. तापलंय ना,
नाही तापलं.
सांडच घालू का डोक्यात?
काय काय झालं गड? ओके हम्म
तापलं पाणी.
ओके. तापायला बा पाणी. हम्म झालं नाही तापलं पाणी.
मी काय करू? मी
काय कर मग?
चल ना, उतरून दे की.
मी नाही देत.
का उतरून तर दे की आता पाणी. हम्म ऐ, उतरून तर दे.
आता पाणी तापवलं नाही, तुम्ही तुमची आंघोळ करा, मला बोलला का अजिबात?
का चिडले काय तुला रागवलं म्हणून? हम्म
रागाच्या भरात किती बोलून गेला रे तू?
तुम्ही बोलायचं तुम्ही.
हा तुम्ही
हम्म.
बोल नका अजिबात. हा भांडणं होईन उगाच.
का मला भांडणच करायचे. <laughs> ऐ ॲटम, ए माझा
गणू सरकणार आहे बाजूला, सरक
ए माझा रसगुल्ला. अरे पाणी तापला आता माझं, टेन्शन नको घेऊ तू.
जा मग आंघोळीला आणि जा निघून कामाला.
हा का असं का असं का गणी मग मग असं का ग मग? इकडे बघ, इकडे तुला एक दाखवतो मी.
नेहा, हिला काही चारलं नाही काय?
हा?
बनवते का?
चहा
अरे हिला काही चारलं नाही का? ती रडते सारखे म्हणून म्हणले. बिस्किट दिलं तर
बिस्किट द्यायचं ना तिच्या हातात.
दिलं ना.
हम्म.
अरे काय माहिती, खाल्लं थोडंसं टाकलं तिला, पण भूक, हा तर तिला भूक लागली वाटतं, कारण ती रडते.
द्या देते का तिला? दे.
तिच्या मामाने पप्पी घेतली तर ती जास्तच रडायला.
हम्म. <laughs>
बा तिकडे त्या पोटात.
चाय घ्या, चाय.
अनु आले बाबा,
आताच घेतला. भाजी काय केली?
अनु आले बाबा,
अंडा. व्हेजिटेरियन भाजी काय रात्रीची?
काय कोणाला लागते हो?
आई.
हा का,
अनु आले. हम्म माझा बब्बू आला. <laughs> ए बब्बे. हम्म हो बघ ना, तुला एक दाखवतो. इकडे ना दोन मिनिटं,
मला बोलायचं नाही.
दोन मिनिटं इकडे ना.
जा ना रे गणू, जा.
हे बघ, हे बघ, हे पुढे बघ, पुढे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
मला नाही बोल, मी कटिंग. काय
कॅमेरा लावून फोन लावला.
फोन कशाला लावलाय रे काळू? पागल.
व्हिडिओ काढतो रे, मजाक करत होते त्यासोबत.
ए चार अडेल की माग. मला माहिती तू माझ्यावर एवढं चिडूच शकत नाही.
ये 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 तुझ्या तुझ्या जगत तुला बरोबर.
ते म्हणले एवढं कसं चिडलं आज?
हाय कर तिकडे बघून, हाय कर.
कोण?
तू.
हाय, कॅमेरा लावून ठेवलाय.
ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा.
मी नाही म्हणणार, तूच बोल.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा.
मला लय बो मला लय चिडला ना तू, मी नाही बोलणार तुला आता.
तसे आमचे <laughs>
कॅमेरा कॅमेरा काढतोय, व्हिडिओ काढतोय गपचूप. तर बाजूला.
तर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा.
लाईक, शेअर, कमेंट.
चल ते पाणी उतरून दे, आलं तोंड घेऊन चल.
काय?